आज आपण आलो आहोत मरळगोई येथे. मरळगोई येथे आपण आज भेटणार आहोत सतीश आव्हाड सर यांना. सतीश आव्हाड हे स्वतः एक शेतकरी असून प्रगतशील शेतकरी आहेत, जे अनेक प्रकारचे उत्पादनं घेत असतात, जसं द्राक्ष, कांदा वगैरे असे अनेक प्रकारचे उत्पादनं त्यांचे असतात. यावर्षी त्यांनी आपल्या सागा सोल्युशन्स कंपनीची औषधे त्यांच्या द्राक्ष आणि कांदा या दोन्ही पिकांवर वापरले आहेत. तर या औषधांचा काय रिझल्ट त्यांना आपण आला हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार सर.
नमस्कार.
तर जसं तुम्ही सागा सोल्युशन्स कंपनीची औषधे यावेळेस वापरले, तर तुम्हाला इतर वेळेसपेक्षा काय चांगला रिझल्ट जाणवला?
इतर वेळेस म्हणजे जे औषधं आपण वापरले सागा कंपनीचे, सागा कंपनीचे औषधं वापरल्यानंतर आपल्या कांद्यांना जे शेंडा कोदळी होती, ग्रीनरी नव्हती, पूर्ण पातेला असा टाईट पाना नव्हता, पान असे खाली पडलेले असायची. तर त्याच्यानंतर पूर्ण टाईट पाना आलेला आहे, कांद्याला पूर्ण ग्रीनरी आलेली, काळोखी आलेली आहे, एकदम प्लॉट असा एकदमच असा छान सुंदर असा झालेला आहे प्लॉट.
बरोबर, म्हणजे तुम्हाला प्रॉडक्टचा अपेक्षित रिझल्ट भेटलेला आहे असं आपण म्हणू शकतो.
100% रिझल्ट भेटलेला आहे, 100% रिझल्ट, आणि तो बी 5 दिवसात भेटलेला आहे आपल्याला.
बरोबर. म्हणजे सरांच्या म्हणण्यानुसार फक्त 5 दिवसामध्ये त्यांना एवढा अप्रतिम रिझल्ट भेटलेला आहे.
हो.
आता बऱ्याच वर्षांचा त्यांचा शेतीचा अनुभव या हिशोबाने त्यांना रिझल्ट आलेला एकदम उत्कृष्ट असं त्यांचं म्हणणं आहे. तर इथून पुढे तुम्ही सागा सोल्युशनचं प्रोडक्ट वापरणार आहे एवढं कन्फर्म?
100% वापरणार आणि दुसऱ्यांना वापरायला सांगणार.
ओके, नक्की. चलो, thank.